मोठ्या संख्येने आपल्यावर विश्वास ठेवून उपस्थित आहेत. कृपया या सगळ्या महिलांचा आदर राखत त्यांची गैरसोय न होता आपण सगळ्यांनी पुढे जाईल चालायचंय.
आमच्या दीदीला न्याय न्याय द्या न्याय द्या न्याय द्या न्याय द्या आरोपीला फाशी आरोपीला फाशी मुठभर असणाऱ्या मावळ्यांना घेऊन आपल्यापेक्षा असणाऱ्या हजार पट बलाढ्य शत्रूंना टक्कर देऊन त्यांच्या साम्राज्याला खिंडार पाडले आणि आपल्या आईच्या इच्छेसाठी रयतेचं स्वराज्य निर्माण केलं. असे ते म्हणजे ते छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा मानाचा मुजरा. महाराष्ट्र महाराष्ट्र जिजाऊंच्या संस्कारांचा शिवरायांच्या पराक्रमांचा शंभूच्या दुर्गम गडांचा आणि बाबासाहेबांच्या लेखणीचा वारसदार म्हणजे हा माझा महाराष्ट्र. सावित्रीच्या सहनशीलतेचा ज्योतिरावांच्या सत्यशोधक समाजाचा दीनदलित दुबळ्यांचा कष्टकरी शेतकऱ्यांचा ते एकशे पाच हुतात्म्यांचा आणि हा त्या दिल्लीचाही तख्ताला घाम फोडणाऱ्या जिगरबाज मावळ्यांचा हा माझा महाराष्ट्र. पण सांगताना आज लाज अशी वाटते आज ह्याच महाराष्ट्रात अवघ्या साडेतीन वर्षाच्या मुलीवरती बलात्कार होता तो. त्याच्यापेक्षा अजून लाजिरवाणी बाब तरी काय असेल? आज मी एक अशा विषयावर बोलणार आहे जो एक विषय नाही तर ती तो एक आहे दुःख ती एक आहे आमच्या सर्वांच्या मनातील आरोळी ती आहे यज्ञाची किंकाळी ती शेवटची एक निरागस किंकाळी. जी मुलगी एखादी रंगीत पेन्सिल घेऊन एखाद्या कागदावरती सहज एखाद्या रेषा उमटवायच्या वयात होती जी मुलगी ते आपल्या आईच्या कुशीत निजून अंगाई गीत ऐकण्याच्या वयात होती जी मुलगी या जगाला एका खेळण्याच्या रूपाने पाहण्याच्या वयात होती आज त्याच मुलीचा खेळणं करून तिच्यासोबत क्रूरतेने खेळलं गेलंय. आपण म्हणतो आज कुठे गेले ते मावळे जे छत्रपती आज कुठे गेले ते छत्रपती शिवरायांचे मावळे? आज या ठिकाणी जर छत्रपती शिवरायांचं शिवशासन असतं ना तर अशी वेळ आलीच नसती. एखाद्याही कोणत्याही पुरुषाने इथं अशी हिंमत केली नसती त्याच्या मनात हा विचार सुद्धा आला नसता. माझं तर असं म्हणणं आहे अशा पापी लोकांना अशा नराधर्मांना फाशीची शिक्षा नव्हे तर त्यांचे हातपाय खंडित करून त्यांना या भर चौकात जाळलं गेलं पाहिजे. न्याय द्या न्याय द्या. आरोपीला फाशी! आरोपीला फाशी! जेव्हा त्या यज्ञाचा मृतदेह तिच्या आई समोर आला असेल तेव्हा काय वाटलं असेल त्या आईला? किती जीव जळाला असेल? जर आपल्या मुलीला थोडीशी ठेच तरी पोचली तर आईचं मनाला किती दुःख होतं? जेव्हा त्या आईने त्या आपल्या मुलीचा असं अशा तिची अवस्था पाहिली असेल तेव्हा त्या आईच्या मनाला काय वाटलं असेल याची आपण कल्पनाही करू शकत नाही. इथं आल्यावरती एक अनुभव आला. इथं कोणाला दुःख.
दुःखासाठी आलेला असं मोजके जण होते पण लोकांना सोशल मीडियामध्ये यायचं होतं. तिथं धक्काधक्क चालू होती. आपल्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी आलोय हे लोक विसरत गेले. ज्या दिवशी आरोपीला फाशी होईल अगदी त्याच दिवशी आपल्या या चिमुकलीला न्याय मिळालेला असेल. हिंमत देखील करणार नाही. म्हणून आज चौरंगा म्हणजे शिवशासन ही पद्धती अंमलात आणणे ही आज काळाची गरज आहे. या आधी सर्वांच्या वतीने मागणी करते की चौरंगा ही पद्धत अंमलात आणून शिवशा शिवशासन हे इथं अंमलात आणलं गेलं पाहिजे. जय छत्रपती शिवाजी महाराज की.
आरोपीला फाशी. सर्व दुःखी जणो आपल्या मालेगाव तालुक्याच्या डोंगराळे गावामध्ये ही अतिशय निर्दयी दुःखद घटना झालेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की रविवारी ही दुःखद घटना निर्दयी घटना झाली. गावकऱ्यांचा निरोप आल्याच्या नंतर अर्ध्या तासाच्या आत आपल्या पोलीस प्रशासनाचे अधिकारी त्या जागेवर गेले. गावकऱ्यांच्या सोबत त्यांनी त्या घटनेची स्थळाची माहिती घेतली. आणि साधारणपणे एक तासाच्या आत त्या ठिकाणी त्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. त्या आरोपीला उद्या कायद्याच्या चौकटीत फाशीची शिक्षा झाली पाहिजे. म्हणून आपल्या त्या बालिकेचं पंचनामा वरिष्ठ पोलीस महिला अधिकाऱ्याच्या उपस्थितीत इन कॅमेरा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या बालिकेचं पार्थिव शवविच्छेदन त्या ठिकाणी नाशिकला पाच तज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मला वाटतं की त्याचा प्राथमिक अहवाल मिळालेला आहे. तीन दिवसाची पोलीस कोठडी पहिल्या टप्प्यात मिळाली. या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि म्हणून त्या बालिकेचे काका त्या गावाचे ग्रामस्थ स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटले माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना भेटले. मुख्यमंत्री महोदयांच्याकडे फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये ही केस चालवली जावी. ज्येष्ठ विधितज्ञ वकील महोदय त्या ठिकाणी ही केस चालवण्याच्यासाठी देण्यात यावेत अशा प्रकारची विनंती या बालिकेचे काका आणि त्या गावाच्या ग्रामस्थांनी प्रत्यक्ष माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटून त्या ठिकाणी केलेली आहे. माननीय उपमुख्यमंत्री महोदय संपूर्ण महाराष्ट्राची जनता त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे म्हणून आपण पाठपुरावा करतो आहोत. आणि दुसरीकडे आपले डीवायएसपी त्या आरोपीला पाठीशी घालण्याचं काम करतात. मला वाटतं की डोंगराळे आणि मालेगाव तालुक्याला बदनाम करण्याचं हे कुटील कारस्थान आहे. आणि म्हणून ज्या डीवायएसपीने हे कृत्य केलेलं आहे कारण ही केस जेव्हा कोर्टात चालेल तेवढे पुरावे पोलिसांचा रिपोर्ट याच्यावर त्या आरोपीला फाशीची शिक्षा होणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी फास्ट ट्रॅक कोर्ट वरिष्ठ वकील तज्ञ देण्याचा निर्णय केला. आणि कोणाच्या सांगण्यावरून तो डीवायएसपी या ठिकाणी स्वतःहून कोर्टाच्या समोर मॅजिस्ट्रेट कस्टडी मागतो. म्हणजे तो आरोपी मॅजिस्ट्रेट कस्टडीत जाईल आणि पुढच्या टप्प्यामध्ये त्याला जामीन मागण्याचा अधिकार प्राप्त होईल. आणि म्हणून या गोष्टीचा मी निषेध करतो. मालेगावचे आपले सर्व वकील महोदय कोर्टामध्ये उपस्थित झाले. मी स्वतः ऍडिशनल एस पी संधू साहेबांशी संपर्क केला. त्यांना मी सांगितलं की अशा प्रकारचं चुकीचं काम या डीवायएसपीच्या माध्यमातून होत आहे. आणि यामुळे आणखी संतापामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाट त्या ठिकाणी निर्माण होईल. आणि मग तो एनसीआरचा रिपोर्ट त्या ठिकाणी बदलला गेला.
आणि त्या ठिकाणी पोलीस कोठडी मागितली गेली. मी सर्व वकील महोदयांचा आभार व्यक्त करतो. माननीय न्यायदेवतेचा आभार व्यक्त करतो की त्यांनी आठ दिवस त्या नराधमाला पोलीस कोठडी दिलेली आहे. परंतु जर तपासाची सुरुवात जर अशा पद्धतीने होत असेल जर याला गांभीर्याने घेतलं जात नसेल तर ही गोष्ट योग्य नाही. आणि म्हणून येणाऱ्या दोन दिवसामध्ये आजच मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना त्या डीवायएसपी बावीसकरकडनं हा पदभार काढून घेतला जावा आणि त्याची बदली आपल्या या तालुक्यातून करण्यात यावी आणि वरिष्ठ I P S अधिकाऱ्याकडे संपूर्ण मालेगावकरांच्या भावना आहेत की त्याला निलंबित केलं पाहिजे. हे डोंगराळे आणि मालेगावला महाराष्ट्र शासनाला बदनाम करण्याचं षडयंत्र आहे. आणि म्हणून हे बिलकुल सहन करून घेतलं जाणार नाही. त्या अधिकाऱ्याला निलंबित केलं पाहिजे अशा प्रकारची मागणी आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय त्यांच्याकडे त्या ठिकाणी निश्चितपणे करू. हे पण मी या निमित्ताने आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. आणि म्हणून त्या त्या बालिकेला न्याय मिळाला पाहिजे. याच्या पुढच्या काळामध्ये.